स्वामी विवेकानंद यांचे प्रेरणादायी विचार. केवळ पैसा ही जगातील शक्ती नव्हे, चांगुलपणा, पावित्र्य हीच खरी शक्ती होय. शिक्षण म्हणजे मनुष्याच्या ठिकाणी जे पूर्णत्व आधीचेच विद्यमान आहे त्याचे प्रकटीकरण होय. ज्याचे हृदय गरिबांसाठी द्रवते त्यालाच मी महात्मा म्हणेन, नाहीतर तो दुरात्माच होय. स्वतःला कमकुवत समजणे हे सर्वात मोठे पाप आहे. उठा, जागे व्हा आणि उद्दिष्ट साध्य होईपर्यंत थांबू नका. हजार वेळा ठेच लागल्यानंतर एक चांगले चरित्र निर्माण होते. अनुभव हा आपला सर्वोत्तम शिक्षक आहे. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत शिकत राहा. महान कार्यासाठी महान त्याग करावा लागतो. जर तुम्ही मला पसंत करत असाल तर मी तुमच्या हृदयात आहे. जर तुम्ही माझा द्वेष करत असाल तर मी तुमच्या मनात आहे. विश शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ज्याच्या अंगी असते तोच खरा कर्तृत्ववान होय. बाह्य स्वभाव हा अंतर्गत स्वभावाचं मोठं रूप आहे. आत्मविश्वास वाढवायचा असेल तर स्वतःविषयीच्या सकारात्मक बाबींचे चिंतन सतत केले पाहिजे. स्वतःचा हेतू प्रबळ ठेवा. लोकांना जे बोलायचं असेल ते बोलू द्या. एक दिवस लोक तुमचं गुणगान करतील. चुका सुधारण्यासाठी ज्याची स्वतःशीच लढाई असते त्याला कोणीच हरवू शकत नाही. विचार करा, काळजी करू नका, नवीन कल्पनांना जन्म द्या. असं कधीच म्हणू नका की मी करू शकत नाही, कारण तुम्ही अनंत आहात. तुम्ही कोणतीही गोष्ट करू शकतात. मनुष्यसेवा हीच खरी देवाची सेवा आहे. जी लोकं नशिबावर विश्वास ठेवतात ती लोकं भित्री असतात. जे स्वतःचं भविष्य घडवतात तेच खरे कणखर असतात. स्वतःला परिस्थितीचे गुलाम समजू नका. तुम्ही स्वतःचे भाग्यविधाते आहात. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर दिसायला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर असण्यात आणि सुंदर दिसण्यात खूप फरक असतो. अशाच नवनवीन पोस्टसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा.